बातमी आहे ती महालक्ष्मी रेसकोर्स संदर्भातली. वरळीतल्या महालक्ष्मी रेसकोर्सची जागा मुंबई महानगरपालिकेला देण्यासाठी अखेरीस मंजुरी देण्यात आली आहे. रेसकोर्सवर आता सेंट्रल पार्क आणि थीम पार्क होणार आहे, मात्र त्यात बदल होऊ शकतो. लोकांशी संवाद साधून आणि त्यांची मतं जाणून घेणार आहे. सरकार तिथं इमारती उभारणार होती, मात्र तिथं पालिकेतर्फे आता झाडं उभी केली जाणार आहेत, झाडं लावली जाणार आहेत आणि जास्तीत जास्त पाऊस कसा पडेल याची काळजी घेतली जाणार आहे. जो सेंट्रल पार्क उभा केला जाणार आहे तिथं इमारती उभ्या न करता ती जागा मोकळी ठेवली जाणार आहे.
महापालिकेच्या ताब्यात जरी दिली असेल तरी आमची मागणी हीच आहे की तिथे रेसकोर्स सारखंच तिथे मोकळी जागा राहावी. त्यांचे बिल्डर मित्र, कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे. मग वरती असो जमिनीची किंवा खालती असो, अंडरग्राऊंड कारपार्कची पण गरज नाही आहे, क्लब हाऊसची गरज नाही आहे. जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. नाही, आम्ही याच्यात चौकशी पण करणार आहे की त्या क्लबमधून R R W I T सीच्या वतीने हा जो काही तिथे डील केलं गेलं आहे, कोणाच्या फायद्यासाठी केलं गेलं, कोणकोणत्या बैठकीत होतं, ह्याच्यावर आम्ही चौकशी लावूच आणि जे त्याच्यात गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू. पण आजच्यासाठी आमची मागणी ही आहे की मुख्यमंत्र्यांच्या, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्राला ही जागा जाऊ नये, ही आमची मागणी राहील आणि ह्याच्यासाठी आम्ही लढा पण उभा.